टिप नंबर एक, भाजलेल्या शेंगदाण्याची साले काढू नयेत, सालासकटच कूट करावे. सालात अनेक प्रकारचे अँटीऑक्सिडंट्स असतात जे हृदयासाठी चांगले असतात. टिप नंबर दोन, पाणी किंवा दूध उकळताना भांड्यातून बाहेर येते. अशा वेळी भांड्यावर लाकडी चमचा आडवा ठेवावा. उकळते पाणी किंवा दूध बाहेर येणार नाही. टिप नंबर तीन, दिवसातून दोनदा दही खाल्ल्यास व्यक्तीच्या हृदयाचे ठोके सामान्य राहतात. त्याचबरोबर उच्च रक्तदाब, हृदयाशी संबंधित आजार आणि किडनीच्या आजारांचा धोकाही कमी राहतो. तर दही शरीरात कोलेस्ट्रॉल वाढूही देत नाही. टिप नंबर चार, जर तुम्ही रोज चिंचेचं पाणी पिलात तर तुमचे रक्त शुद्ध होते आणि त्यामुळे चेहऱ्यावर छान चमकसुद्धा येते. टिप नंबर पाच, पावसाळ्यात बिस्किटे नरम पडू नयेत म्हणून बिस्किटांच्या डब्यात खडीसाखर घालून ठेवावी. टिप नंबर सहा, पावसाळ्यात साठवणीचे पदार्थ खराब होऊ नयेत म्हणून उन्हाळ्यात ते कडक उन्हात गरम करा. पापड कुरड्यांना ऊन दाखवलं तर ते लवकर खराब होत नाही. टिप नंबर सात, दररोज बीट खाल्ल्यामुळे पिरियड्स येण्यापूर्वी किंवा आल्यानंतर जे प्रॉब्लेम्स होतात ते प्रॉब्लेम्स कमी होण्यास मदत होते व आपला रक्तदाब देखील नियंत्रित राहतो. टिप नंबर आठ, तोंडात फोड आले असतील तर भिजवलेले बदाम सोलून बारीक करून फोडावर लावा, त्यामुळे तुम्हाला आराम मिळेल. आता कोणाला तरुण दिसावंसं वाटणार नाही आहे, तर नेहमी तुम्हाला तरुण दिसण्यासाठी हे नियम पाळा. टिप नंबर नऊ, आठवड्यातून एकदा चेहऱ्याला छान वाफ घ्या. वाफ घेतल्यामुळे त्वचेचे पोर्स ओपन होतात. टिप नंबर दहा, त्यानंतर तुम्ही चेहऱ्यावरील ब्लॅकहेड्स, व्हाईटहेड्स काढून घ्या. त्वचेवर बर्फ फिरवा. टिप नंबर अकरा, त्वचेवर कधीही थेट लिंबाचा रस अजिबात लावू नका, कारण लिंबामध्ये असे काही घटक असतात ज्यामुळे तुमची चेहरा लवकर खराब होण्याची शक्यता असते. टिप नंबर बारा, तेलकट त्वचा असणाऱ्यांनी कधीही त्वचेवर दही, तेल असे घटक लावू नये, कारण त्यामुळे त्वचेवर पिंपल्स येऊ शकतात. टिप नंबर तेरा, त्वचेसाठी सीरम हे देखील फार महत्त्वाचे असते. तुमच्या त्वचेच्या प्रकारानुसार तुम्ही सीरम निवडायला हवे. सीरम लावले तरी तुम्हाला त्वचेवर इतर काहीही लावावे लागत नाही. टिप नंबर चौदा, रात्री झोपताना मेकअप काढल्यानंतर चेहऱ्याला बर्फ लावायला विसरू नका, त्यामुळे त्वचेचे पोर्स मिनिमाइज करण्यास मदत करतात. टिप नंबर पंधरा, त्वचेच्या प्रकारानुसार योग्य असे क्लिन्झर निवडणे गरजेचं असते, तरच त्वचा स्वच्छ होण्यास मदत होते. टिप नंबर सोळा, रात्री झोपताना चेहऱ्याला काहीही लावू नये असं सांगितलं जातं, पण रात्री मॉइश्चरायझर लावणे हे फारच जास्त गरजेचं असतं. टिप नंबर सतरा, रात्रीचा आहार शक्यतो पचायला हलका व कमी असावा. रात्रीच्या वेळी आपल्याला अन्नपचनक्रिया मंदावलेली असते. हलका आहार सहज आपल्या शरीराला त्याची ऊर्जा मिळवून देते. टिप नंबर अठरा, वजन कमी करण्यासाठी अक्रोडचे सेवन करणे खूप फायदेशीर असतं. दुधात किंवा स्वच्छ पाण्यात काही वेळ भिजवून ठेवल्यानंतर ते खाल्ल्यास तुम्हाला फायदा होतो.
टिप नंबर एकोणीस, जेवताना साध्या पाण्याऐवजी उकळलेल्या ओव्याचे पाणी प्या. त्यामुळे गॅस अपचन होत नाही आणि वजन देखील नियंत्रणात राहते. Last and best tip number वीस, जर डोक्यात जास्त कोंडा होत असेल तर एक कप दह्यामध्ये एक चमचा मध आणि एक चमचा मिरी पावडर मिक्स करून केसांना लावा. पंचेचाळीस मिनिटांनी केस शॅम्पूने धुवून टाका. त्यामुळे केसातील कोंडा दूर होतो. असे हप्त्यातून एक वेळा करा. टिप्स कशा वाटल्या नक्की जरूर मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. And see you in next video. Bye bye, take care, thanks for watching.